Ambernath शहर वाहतूक उपशाखेच्या वतीने 34व्या रस्ते सुरक्षा अभियानांतर्गत शहरातील रिक्षाचालक आणि नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी आणि नेत्र तपासणी शिबीर आयोजित करण्यात आलं. वाहन चालकांनी आपलं आरोग्य सांभाळून वाहतूक नियमांचं पालन करत सुरक्षित प्रवास करावा यासाठी वाहतूक शाखेमार्फत शहरात वेगवेगळे जनजागृती करणारे कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. सध्या ठाणे पोलीस आयुक्तालयाअंतर्गत येणाऱ्या वाहतूक शाखांमार्फत 34वे रस्ते सुरक्षा अभियान सुरू आहे. आज Ambernath शहर वाहतूक उपशाखेमार्फत रिक्षाचालक आणि नागरिकांसाठी मोफत आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबीर घेण्यात आलं. आज Ambernath सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वराडे आणि Ambernath वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक सुदेश आजगावकर यांच्या हस्ते या रस्ते सुरक्षा अभियानांतर्गत घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. तर शहरात रिक्षा आणि टेम्पो चालक हे आपला व्यवसाय करत असतात, मात्र त्यांचं आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. त्यामुळे त्यांना या अभियानाच्या माध्यमातून आरोग्याची मोफत तपासणी करता यावी यासाठी आरोग्य शिबिर घेण्यात आल्याचं वाहतूक पोलीस निरीक्षक सुदेश आजगावकर यांनी सांगितलं.
या ठिकाणी आपण 34वे रस्ता सुरक्षा अभियान 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी हे एक महिनाभर आपण साजरे करणार आहोत. त्यानिमित्ताने जास्तीत जास्त लोकांना या ट्रॅफिक नियमांबाबत जनजागृती व्हावी आणि अपघातात जे मृत्यू होत आहेत त्याचे प्रमाण शून्यावर यावं, जवळजवळ शून्यावर यावं, यासाठी आपण प्रयत्न करण्यासाठी हे रस्ता सुरक्षा अभियान राबवित आहोत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपले जे रिक्षाचालक बंधू आहेत किंवा ट्रक टेम्पो चालक हे जे इथे आपल्या रस्त्यावर गाड्या चालवतात, तर यांच्यात जे हेल्थ इश्यू असतात त्यांना ते चेकअप करण्यासाठी त्यांना जो साधा वेळ पण नसतो जाण्यासाठी हॉस्पिटलला, तर त्यांना हे आपल्या लगेच जवळच्या जवळ मोफतमध्ये त्यांची तपासणी व्हावी आणि त्यांना त्यांच्या आरोग्यात काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा त्यांच्या नेत्र दृष्टीमध्ये काही प्रॉब्लेम आहेत याचं जे त्यांना निदान इथेच व्हावं आणि त्याच्यानंतर त्यांना पुढे जाऊन असेल काही प्रॉब्लेम तर पुढे जाऊन त्यांना लगेच त्याच्यावर उपचार घेऊन ते आपला हेल्थ चांगली राखू शकतात. यासाठी आपण हा एक संकल्प राबवून इथे हेल्थ चेकअप कॅम्प आपण आयोजित केलेला आहे.
तर वाहतूक शाखेमार्फत पुढील महिनाभर शहरात वाहतुकीबाबत जनजागृती कार्यक्रम घेण्यात येणार असून शाळकरी मुलांमध्ये याबाबत जनजागृती करून आपल्या पालकांना त्यांनी वाहतुकीचे नियम पाळण्याबाबत आग्रह करण्याचं आवाहन करण्यात येणार असल्याचं आजगावकर यांनी सांगितलं.
आपण महिनाभर आपण भरगच्च कार्यक्रम ठेवलेले आहेत. विविध प्रकारचे आपण शाळांमध्ये जाणार आहोत. शाळेतली जी मुलं आहेत ही मुलं आपण मुख्यत्वे टार्गेट करणार आहोत. कारण मुलं तुम्हाला माहिती आहे की घरात जेव्हा आपण आपल्या मुलांना, आपली मुलं जेव्हा आपल्याला म्हणतात, ही मुलं आपण मुख्यत्वे टार्गेट करणार आहोत. कारण मुलं तुम्हाला माहिती आहे की घरात जेव्हा आपण आपल्या मुलांना, आपली मुलं जेव्हा आपल्याला म्हणतात की बाबा तुम्ही आम्हाला पाहिजे आहात, तुम्ही घरातनं आता चालले आहात, तुम्ही हेल्मेट घेऊन जा, संध्याकाळी तुम्ही सुरक्षित परत पाहिजेत आम्हाला, तर ते एक भावनिक आव्हान मुलांकडनं होतं. त्यामुळे आपण शाळेतल्या मुलांना देखील यात आपण टार्गेट करून शाळेत आपण जनजागृतीसाठी विविध शाळेत आपण प्रोग्राम केले आहेत. आपण दोनच दिवसापूर्वी badlapur मध्ये पालक आणि विद्यार्थ्यांसाठी हेल्मेट, मुलांसाठी, लहान मुलांसाठी देखील हेल्मेट एका सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आणि ICICI Lombard company यांच्या माध्यमातून आपण हेल्मेटचं वितरण केलं होतं. यामध्ये मुलांमध्ये फेमस झालेत रील्स करणं, या रील्सचे आपण आयोजन करतो आहोत. कॉम्पिटिशन्स आहेत, फोटोग्राफीचे आयोजन करतो आहोत. शालेय मुलांसाठी ड्रॉइंग्ज आहेत की ज्याच्यातनं ते लहान लहान मुलं आपल्या समाजाला आपल्या ड्रॉइंग्सद्वारे संदेश देतील त्यांच्या कल्पकतेतून. अशा प्रकारचे आपण आपल्या वाहतूक विभागातर्फे, पूर्ण ठाण्याच्या वाहतूक विभागातर्फे आपण या स्पर्धांचं आयोजन केलं आहे. त्या आम्ही आमच्या स्तरावर इथे घेणार आहोत.
तर अनेक रिक्षाचालकांना डोळ्यांचा त्रास आहे, त्यामुळे अपघातांची शक्यता देखील असते. त्यामुळे वाहतूक विभागाने राबवलेल्या या उपक्रमाचं आम्ही स्वागत करतो आणि रिक्षाचालकांनी देखील वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं, असं आदर्श रिक्षाचालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष आशिष देशपांडे यांनी सांगितलं.
आज Ambernath वाहतूक शाखेमध्ये सुदेश आजगाव सरकार साहेब यांच्या अंतर्गत इथे जे काही नेत्र शिबिर जे ठेवण्यात आलेलं आहे आणि रस्ता सुरक्षा अभियान, तर आमचे रिक्षाचालक जे आहेत, तर आज बरेच असे रिक्षाचालक आहेत की त्यांचे डोळ्यांचे प्रॉब्लेम आहेत, त्यांना चष्म्याने कदा म्हणजे दिसतसुद्धा नाही त्यांना बरोबर, पण ते रिक्षा चालवत असतात. अशा वेळेला आज वाहतूक कोंडी होत असते, काही ठिकाणी स्पीड ब्रेकर नाहीत तर ॲक्सिडेंट होत असतात. अचानक काही प्रवासी वर्गमध्ये येतो आणि त्यावेळेला ॲक्सिडेंटसुद्धा होत असतात. तर त्या बाबतीत आम्ही कायम जागरूक राहून RTO अधिकारी साहेबांशी पण चर्चा करत असतो. आणि रिक्षा मी एवढंच सांगेल की तुम्ही जेव्हा घरातनं बाहेर पडता त्या टायमाला तुमच्या वर्दीचं पालन करणं महत्त्वाचं आहे आणि तुमच्याकडे जर लायसन बॅच नसेल तर तुम्हाला गाडी चालवायचा अधिकार नाही आणि कायद्याच्या अंदर तुमची कारवाई होतच राहणार आहे. आणि आपलं वाहन जे आहे ते स्लो गतीमध्येच चालवा, आपलं नियंत्रण सोडून गाडी चालवू नका. त्याच्यामध्ये अनेक ॲक्सिडेंट होत असतात आणि बाईक येत असतात मध्ये, तर असं वेळा ॲक्सिडेंट झाल्यानंतर तुमच्या घरामध्ये कोणती वाट बघते या उद्देशाने बाहेर पडा.